गजर किर्तनाचा.
हा, एका जनार्दनी शिव आणि निवारी कळी काळाचे ठेव. चार चरण, चारी चरणात एक शब्द चारदा आला, शिव. शिव भोळा. बघा ना, वाचे वदता शिवनाम 2, तिसऱ्या चरणात शिव देखता प्रत्यक्ष 3, आणि शेवटच्या चरणात एका जनार्दनी शिव. चारही चरणात एक अक्षर चारदा आलं. आणि दुरुक्ती जर शब्द गेला तर त्याला दोष असं शास्त्र सांगतंय. दुरुक्ती शब्द का आला पण पाठीमाग. म्हणून 10:30 वाजले, लक्षात ठेवा. एकदम स्पीकर सुई पडले तर आवाज, तुम्ही शांत बसलेत. हा, कमी अधिक झाला असेल तर सलगीच्या उत्तरान तुका म्हणे क्षमा करा. नवीन गाव म्हणून पदर घेतला डॉक्टर साहेब. हा नाही, माझ्या कीर्तनातून माणूस उठूच शकत नाही. चोपदाराची आणि गैशाची काहीच गरज नसते. डॉक्टर साहेब एकदा माणूस माझ्या कीर्तनात उठलो, त्याच्या मागच गेलो, काच काच. हा, मला म्हणलास कुठं यालास, म्हणलं तू या घरला खालीच बसलं ते. त्याची काय ताकद आहे माझ्या कीर्तनात उठायला. हा, बळेवीन शक्ती, हा ताकद लागत. हा, तरी मी काहीच बोललो नाही नवीन आहे म्हणून. लक्षात आलं ना? चला, झालेली सेवा मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराज, शिवजी वडीलधारी तुम्ही मंडळी 10:30 वाजलेत. आता एवढं लांब होत कशात राहायचंय? आचारसंहितेचं पालन करायचं. नंबर 1 वातावरण, हे सगळं जे वातावरण तुमचा माझा परिचय. मंगेश महाराज भाऊ गोरेगावकर ते म्हणले महाराज याच, नाही तर मी असा डॉक्टर साहेब माणूस आहे, आली मनाला तर गेली शेणाला, नाही तर घातलं टोपलं बसली उन्हाला. मया मनात याचं नसल तर सरळ म्हणतो मै सासू मेली. काय मया गुन्हा करता, काय करता? पण मंगेश दादाचे कमीत कमी माझ्या मोबाईलवर बघा सकाळपासून 5 ते 7 फोन आले. निघाले का बाबा? मला निघालोच. वकील मोठा आहे, <laughs> जमतच नाही. कीर्तन कळालं ना? नाही तर माणूस गावाला येईपर्यंत गॅरंटी नाही. हा, लक्षात आलं ना? म्हणून नंबर 1 वातावरण, संप्रदायाच्या नियमाप्रमाणे ठोबा रुक्माई लागलीच माऊलीचं भजन. आणि जे इथं लगेच कोणाही हालचा चहा तयार आहे ना, हे भजनाला आले लोकांना चहा चहा संयोजक मंडळी आहे ना, आहे का नाही?
हा आहे का नाही? बरं बरं, जाऊ द्या, जे असेल ते. या पा, शिस्त बाळगायची, गालबोट लागू द्यायचं नाही कार्यक्रमाला. शेवटचा दिवस गोड होवा. संयोजक नियोजक नंबर 1 आणि माता भगिनीनं सुद्धा शिस्तीनं नंबर 1 चालायचं. हा, आपल्या गावचा कार्यक्रमाचं नाव जवळजवळ तुमच्या सर्कलमध्ये तालुक्यामध्ये चमकली पाहिजे कडती. काय कार्यक्रम झाला गडे, वा! असा सप्ताह कोणी जरी म्हणलं करायचा त्याला करताच येऊ नये, कोंडीबा जाग्यावरच बसला पाहिजे. हा, जोक नाही महाराज, एवढा समाज जमीन, हा एवढा समाज आमदार खासदार जमवायला कमीत कमी 5 लाख रुपये लागतात एवढा जमवा करायला. बरोबर आहे का चूक आहे? मला 25,000 का देत नाही? का देत नाही? 2 तास माणूस हल्लं का बघा, हलतच नाही. आणखी घंटाभर बोलू द्या, माणूस उठलं तर मला सांगा. लक्षात आलं ना? पण नियमाचं जे पालन आहे ते करावंच लागतंय. विठोबा रुखुमाई,
जय जय विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये.
विठोबा रुखुमाई, रुखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली, ज्ञानराज माऊली तुका ज्ञाने हा विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
बोलिले करू वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज. हरी नाही उच्चारिला दे कारम्या बोला करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया बकी करा क्षमा अपराध. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
हॅलो.
यांच्या आशीर्वादाने आणि गावकरी मंडळीच्या सहकार्याने मंदिर निर्माण झालं.
आणि पूर्णत्वास गेलं आणि त्यांच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथा आणि या सप्ताहातील कीर्तनरूपी सेवा, पाचवी कीर्तनरूपी सेवा हरिभक्त परायण मधुकर महाराज सायाळकर यांच्या अमोघ आणि रसाळ वाणीतून आणि विनोदातून आम्हा सर्व गावकऱ्यांना आणि पंचक्रोशीतील लोकांना मंत्रमुग्ध केलं. शिवभोळा चक्रवर्ती तुझे पाय माझी चित्ती या अभंगावरून त्यांनी शिवजीचं महत्त्व आणि त्यांची आराधना केल्यानं आपलं जीवन कसं सार्थक होतं या अभंगातून पुरेपूर विनोद देऊन, उदाहरणं देऊन पटवून दिलं. महाराज, आमच्या गावकऱ्यातर्फे कोटी कोटी धन्यवाद. हरिभक्तपरायण भजन सम्राट गानकोकिळा हरिभक्तपरायण किशोर महाराज दिवटे, धन्य तयाचिया माता पिता. मी तर म्हणेन की किशोर ह्यांच्या आईवडिलाला जन्मताच कसं काय कळालं की आपला किशोर असं आपलं नाव उज्ज्वल करेल, परंतु त्यांनी त्याचं नाव किशोर ठेवलं. किशोर म्हणजे बालक, लहान, पण कीर्ती किती महान हे शब्दात सुद्धा सांगता येत नाही. असे आमचे किशोर महाराज, त्यांनासुद्धा कोटी कोटी धन्यवाद. आणि आता पंढरपूरचे म्हणाव की सोनोळ्याचे म्हणाव हेच आम्हाला काही कळेना. मी काल परवा एक महिन्यापूर्वी संत नामदेव महाराजाच्या ठिकाणी सप्ताह झाला आणि मी तेही कीर्तन दररोज ऐकले आणि तिथं त्या कीर्तनामध्ये हरिभक्तपरायण गायनाचार्य देवसरकर महाराज आले होते एक दिवस आणि त्यांची मी चाल ऐकून एवढा मंत्रमुग्ध झालो. पण ज्या वेळेस आमच्या गावामध्ये सप्ताह सुरू झाला आणि या दोन भजन सम्राटाचं मी चाली ऐकल्या तेव्हा कळालं की जग फार मोठं आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये पहिलीच म्हणतात मराठवाडा ही संताची भूमी आहे आणि त्याप्रमाणे हे आपल्या मराठवाड्यातील दोन रत्न यांची शब्दामध्ये सांगायला मला तर वाटतं शब्दकोशामध्ये शब्दच नाहीत, एवढी त्यांची गाण्याची त्याच्यावर असलेली पकड. शेवटी एकच म्हणेन, ते गायनामधले बादशहा आहेत आणि एक महाराष्ट्राचं भूषण आहेत. तेव्हा पंढरीनाथ कदम यांनासुद्धा कोटी कोटी धन्यवाद.
आता हरिभक्तपरायण मंगेश महाराज जाधव आता वाजवतात, ते नाव त्यांचं, पण छाती फुगून यायले आमची. कारण आत्ताच महाराजांना सांगितलं की कडती हे माझं गाव आहे. पण महाराज तुम्ही एकच काम करा, हरिभक्तपरायण मंगेश महाराज जाधव एवढंच म्हणत जा. कारण तुम्ही जर गोरेगाव सांगितलं तर आम्ही चुलत भाऊ व्हायलो. हां, अडचण एवढी आली. तुम्ही हरिभक्तपरायण म्हणजे ते मग माळिवऱ्याचा आहे का जोडतळ्याचा आहे का कडतीचा आहे का इडुळीचा आहे हे पत्ता नाही लागला पाहिजे. म्हणजे आमची तरी शान वाढेल त्याच्यात जाधवाची. असं रत्न आमच्या जाधव घराण्यामध्ये जमलं, अतिशय भूषणावह गोष्ट आहे. त्यांची जे वाद्यावर जी पकड आहे, ताल सूर लय आणि ती त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, तशी ही गंगा यमुना सरस्वती पंढरीनाथ किशोर आणि मंगेश ह्या तीन नद्याचा संगम कडतीमध्ये अवतरला आणि प्रति पंढरपूर झालं. तेव्हा मंगेश महाराजांनासुद्धा कोटी कोटी धन्यवाद. आजचे अन्नदाते आमची भावकी रामराव शिरपती, सीतारामजी जाधव आणि मी या सर्वांची आमची आज पंगत होती. आणि उद्याची पंगत वसंतराव जाधव, विठ्ठलराव गुरुजी यांची आहे. आणि उद्याचे कीर्तनकार.
गजर किर्तनाचा.